बघा या मित्रांनो, ही द्राक्षाची मुळी आहे आणि ही इतकी सुंदर मुळी आहे. अरे अरे जरा थांबा मित्रांनो, मी जे करतोय ते तुम्ही करताय ते अजिबात करू नका. आता सगळीकडे पाऊस झाला आणि मागील आठवड्यात पण पाऊस होता आणि या बागेची पूर परिस्थिती तुम्ही बघितली होती आणि पूर परिस्थितीनंतर आपण या बागाला कसं सावरलं, त्याला काय दिलं आपण, हे तुम्हाला मी सांगणारच आहे. मित्रांनो, आपण शेती करत असताना सफेद मुळी चालावी याकरता आपण खूप लक्ष देतो. त्याकरता आपण नाना प्रकारचे बाजारातून आणून आपण मॉलिक्यूल सोडतो आपण आणि ते मॉलिक्यूल सोडत असताना जर मुळी चांगली आहे तर वर स्ट्रक्चर चांगलं असतं, हे पहिल्या गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला मी काय म्हणालो माहितीये का, पाऊस चालू असताना ज्या बागेत आसाऱ्या पडतात आणि बघा अजून पण पाणी तुंबलेलं याच्यामध्ये, हे आसाऱ्या पडल्यानंतर जेव्हा पाऊस उघडून जातो तर आपण ट्रॅक्टरने फवारणी करण्याकरता हे नाल्या बुजतो आपण या पावड्याने. पण हे बुजत असताना माझ्या आज असं लक्षात आलं की या नाल्या बुजत असताना इथे खूप चांगल्या प्रकारची सफेद मुळी आहे आणि ती नैसर्गिक आहे. जर सफेद मुळी चांगली असेल की तुम्हाला वर असं स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, हे असं स्ट्रक्चर बघायला मिळेल आणि तुम्हाला मुळी पण दाखवतो मी. मी आज असं पहिल्यांदा बघितलं, खूप वर्षापासून शेती करतोय पण एवढी मुळी इथे या गाद्यामध्ये पहिल्यांदा बघितली आणि तुम्ही बघू शकता. हे बघा, दिसली तुम्हाला? नाही दिसली? हे बघा या मित्रांनो, ही द्राक्षाची मुळी आहे आणि ही इतकी सुंदर मुळी आहे. हे बघा मित्रांनो, अशा ह्या गाद्यामध्ये खूप प्रकारच्या मुळ्या आपल्या डेव्हलप झालेल्या आहेत आणि या मुळ्या हे बघा, यामुळे आपण कारण नसताना तोडतोय. जर आपण खाद्य देतोय आणि औषध देतोय तर ते खाण्यासाठी या मुळ्यांची गरज आहे आणि ह्या अशा इतक्या सुंदर प्रकारच्या मुळ्या आपण पावड्याने तोडून टाकतोय, जेणेकरून आपलं खूप मोठं नुकसान होणार आहे. तर तुम्ही अगोदर या नाल्या बुजण्याच्या अगोदर तुम्ही काय करा, चांगलं निरीक्षण करा. जर मुळ्या असतील तर नाल्या बुजण्याचा एखादा फवारा हाताने मारा, पण चूक करू नका, कारण इतकी इतकी चांगली सुंदर मुळी येण्याकरता खूप कष्ट घ्यावं लागतं. जे शेतकरी मित्र आहेत मुळीवर लक्ष देतात त्याकरता त्यांना माहित असेल या मुळीसाठी काय करावं लागतं. बघा तुम्ही अजून इकडे पण बघू शकता, हे बघा, हे बघा, हे मुळींचं किती सुंदर स्ट्रक्चर डेव्हलप झालेलं आहे. हे बघा, हे सगळ्या मुळे आहेत इथे आणि आपण इतक्या सुंदर स्ट्रक्चर आपण खराब करू नये, जेणेकरून तुम्ही बागेत काम करत असताना असे छोटे छोटे निरीक्षण नोंदवले गेले पाहिजे आणि त्यावर काम केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला केमिकल खतांचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात खाली करता येईल. आणि बघा या मुळी चांगली आहे इथे, म्हणून हे बघा हे स्ट्रक्चर बघा किती सुंदर दिसतंय. आणि तुम्हाला अशीच महत्वपूर्ण माहिती मिळण्याकरता आम्हाला फॉलो करा. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला मित्रांना शेअर करा आणि तुम्हाला याबाबत काही शंका असतील तर आम्हाला तुम्ही कमेंट करा.